नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर तुम्ही एकटे असाल आणि अचानक तुम्हाला हृदयविकाराचा झटका आला तर तुम्ही काय कराल? आज मी तुमच्याशी याबद्दल अगदी स्पष्ट आणि व्यावहारिक मार्गाने बोलणार आहे. कल्पना करा की ही सकाळची वेळ आहे, तुम्ही घरी एकटे असता आणि अचानक छातीवर एक विचित्र दबाव जाणवतो. अनेकदा हृदयविकाराचा झटका अतिशय शांत पद्धतीने सुरू होतो आणि त्याची लक्षणे पूर्णपणे गोंधळात टाकणारी असतात. हृदयविकाराचा झटका ही स्वतःच एक अतिशय धोकादायक स्थिती आहे, पण जेव्हा कोणी एकटे असते तेव्हा मृत्यूचा धोका अनेक पटींनी वाढतो. परंतु जर तुम्हाला पहिल्या 10 ते 20 सेकंदात काय करावे हे माहीत असेल तर जगण्याची शक्यता लक्षणीयरित्या वाढते. आज आपण 5 सर्वात महत्त्वाच्या चेतावणी चिन्हांबद्दल शिकू, ज्या प्रथम आणि सर्वात मूलभूत समजून घेणे आवश्यक आहे. यानंतर मी तुम्हाला 8 व्यावहारिक पायऱ्या सांगेन, ज्या तुम्ही एकटे असताना जीवन आणि मृत्यू यातील फरक ठरवू शकता. आणि शेवटी मी तुम्हाला हृदयविकाराचा धोका अनेक पटींनी कमी करणाऱ्या 3 सुवर्ण सवयी सांगेन. तर चला, कोणताही विलंब न करता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि या सर्व गोष्टींबद्दल संपूर्ण तपशीलवार जाणून घेऊया. सर्वात मोठी समस्या म्हणजे अज्ञान. अनेकदा लोक हृदयविकाराच्या झटक्याच्या लक्षणांना वायू, आम्लता किंवा स्नायू दुखणे असे समजतात आणि जेव्हा उपचाराला विलंब होतो तेव्हा हृदयाच्या स्नायूंचे नुकसान दर मिनिटाला वाढते. त्यामुळे हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे समजून घेणे ही पहिली आणि सर्वात मूलभूत गरज आहे. तर प्रथम सर्वात गंभीर अशी 5 चेतावणी चिन्हे समजून घेऊया. पण होय, असे नाही की तुम्ही या 5 विज्ञानांना नेहमीच एकत्र पाहाल. तुम्हाला त्यांपैकी फक्त 1 किंवा 2 दिसतील, म्हणून सावधगिरी बाळगा आणि त्या सर्वांवर लक्ष ठेवा. त्यामुळे पहिले लक्षण म्हणजे छातीच्या मध्यभागी दबाव, जडपणा किंवा घट्टपणा जाणवणे. या वेदनेची खास गोष्ट म्हणजे ती चुळबुळीसारखी नसते, छाटणी होत नाही, पेन टोकदार नाही, पण ते एक ओझे असल्यासारखे वाटते. काही लोक म्हणतात की हृदयविकाराच्या झटक्यादरम्यान त्यांना असे वाटले की कोणीतरी आतून छाती दाबत आहे, कोणीतरी दाबत आहे, जणू काही खूप जड वस्तू त्यांच्या छातीवर ठेवली गेली आहे.
दुसरे शास्त्रीय लक्षण म्हणजे लेखणीचा प्रसार. म्हणजेच जर ही वेदना छातीपासून डाव्या हातापर्यंत, कधीकधी दोन्ही हातांपर्यंत, कधीकधी मानेपर्यंत, कधीकधी जबड्यांपर्यंत किंवा कधीकधी पाठीपर्यंत पसरू लागली तर लगेच सावध राहा, कारण ती एक चेतावणीची घंटा आहे. विशेषतः जर आपण स्त्रियांबद्दल बोललो तर छातीत दुखणे, जबड्याच्या दिशेने जाणे त्यांच्यात खूप सामान्य आहे. कोणतेही कारण नसताना तीव्र थकवा जाणवणे हे तिसरे सामान्य लक्षण आहे. असे वाटते की संपूर्ण शरीराची हालचाल थांबली आहे. जेवल्यानंतरही शरीराला ऊर्जा मिळत नाही आणि कोणतेही काम करण्याचे धाडसही होत नाही. चौथी म्हणजे श्वास लागणे किंवा श्वास लागणे. होय, कोणतेही जड काम न करता जर तुमचा श्वास सुजला असेल आणि त्याच्यासोबत थंड घामही येत असेल तर हे देखील एक गंभीर लक्षण आहे, ज्याकडे दुर्लक्ष केले जाऊ नये. चक्कर येणे किंवा मळमळ आणि उलट्या होणे हे पाचवे आणि शेवटचे लक्षण आहे, ज्यावर तुम्ही विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. होय मित्रांनो, हे देखील एक अतिशय महत्त्वाचे लक्षण आहे, परंतु बरेच लोक याला गॅस मानून त्याकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्हाला यापैकी कोणतीही 2 किंवा 3 लक्षणे एकत्र दिसली तर ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा, कारण तुम्ही जितक्या लवकर बरे व्हाल तितक्या लवकर जगण्याची शक्यता जास्त असेल. आता सर्वात महत्त्वाच्या विभागाकडे येऊया की जर तुम्ही एकटे असाल, तुम्हाला मदत करण्यासाठी दुसरे कोणीही नसेल आणि तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका आला तर तुम्ही काय करावे? या पायऱ्या खूप सोप्या आहेत, अगदी तंतोतंत आणि अचूक. म्हणून एकतर ते कुठेतरी लिहून ठेवा किंवा तुमच्या फ्रीजवर चिकटवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही त्यांचे योग्य प्रकारे पालन करू शकाल. पहिली पायरी म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला हृदयविकाराचा झटका आला आहे तर लगेच थांबा आणि एकाच ठिकाणी बसा. चळवळ पूर्णपणे थांबवा. होय मित्रांनो, जेव्हा तुम्हाला छातीत दबाव, घट्टपणा किंवा काहीतरी विचित्र जाणवत असेल तेव्हा पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे लगेच थांबणे. तुम्ही चालत असाल, स्वयंपाकघरात काम करत असाल, स्नानगृहात असाल, पायऱ्या चढत असाल, लगेच थांबा. सोफ्यावर, खुर्चीवर किंवा बेडच्या मागच्या बाजूला बसा. म्हणजेच तुमची पाठ, तुमची कंबर, तुमची पाठ एखाद्या गोष्टीला चिकटलेली असली पाहिजे आणि तुमचे शरीर स्थिर असले पाहिजे. मी एका रुग्णाला ओळखतो ज्याला ऑफिसमध्ये अचानक छातीत दाब जाणवला. त्यांना वाटले की ते आम्लता असू शकते.
काही वेळाने ते ठीक होईल. काही फरक पडला नाही आणि तो चहा घेण्यासाठी कोठाराकडे जाऊ लागला. पाणी पिण्यासाठी तो जे काही करणार होता आणि त्याला माहीत होते की मध्यभागी त्याच्या डोळ्यांसमोर अंधार आला आणि तो तिथे पडला. डोक्याला खूप खोल दुखापत झाली होती, जी तो लगेच खाली बसला असता तर टाळता आली असती. म्हणूनच पहिल्या चिन्हाच्या लगेच तुम्हाला असे वाटते की तुम्हाला असे वाटत नाही की अरे यार, थोड्या वेळाने काहीही ठीक होणार नाही. चला पाहूया की हृदयविकाराच्या झटक्यात 30 सेकंदाचा विलंब देखील धोकादायक असू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, थांबणे आणि बसणे ही काही छोटी पायरी नाही, हा जीवनरक्षक उपाय आहे. मग दुसऱ्या टप्प्यात जर तुमच्या घरी एस्पिरिनची गोळी असेल तर 75 ते 100 मिलीग्राम एस्पिनोचा संदेश द्या की माझी तब्येत ठीक आहे, मला बरे वाटत नाही, कृपया कमी झूम करा. आणखीन एक महत्त्वाचा जीवनरक्षक बिंदू म्हणजे नियंत्रित श्वासोच्छवास. तुम्ही 4 सेकंद श्वास आत घ्या आणि नंतर 6 सेकंद श्वास सोडा. खोल डायाफ्रामिक श्वासोच्छवास हळूहळू करा. 4 मोजणीसाठी तुमच्या नाकातून श्वास घ्या आणि नंतर 6 मोजणीसाठी तुमच्या तोंडातून श्वास सोडा. त्यामुळे काय होणार? तुमची ऊर्जा कमी होईल आणि तुमचे प्राणवायूकरण शरीरात अधिक चांगले होईल, जे जीवनरक्षक ठरू शकते. आणि शेवटची पायरी म्हणजे मनगटावर आणि खोकल्यावर 3 वेळा जोरदारपणे दबाव टाकणे. आपल्या मनगटावर आपल्या अंगठ्याने दाबा. तुमच्या मनगटाच्या आतील बाजूला जेथे तुम्हाला नाडी जाणवते त्याच वेळी 3 वेळा जोरात खोकला येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला खोकला येत नसेल तर अशा प्रकारे खोकण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, रुग्णवाहिका येईपर्यंत तुम्हाला स्थिर ठेवण्यास मदत करणारा हा तात्पुरता उपाय आहे, पण हा वैद्यकीय उपचार नाही. त्यावर कोणताही इलाज नाही. सर्व काही ठीक होईल असे समजू नका. यामुळे तुम्हाला काही काळासाठी मदत होईल, पण शेवटी तुम्हाला प्रत्यक्ष उपचार केवळ वैद्यकीय मदतीनेच मिळतील. या तंत्रज्ञानाचे पुढे काय होणार? केवळ तुमच्या जगण्याची शक्यता थोडी वाढेल. तुम्ही देखील हे करून पाहू शकता. मित्रांनो, मी नेहमीच म्हणते की प्रतिबंध हा उपचारापेक्षा चांगला असतो आणि हृदयाच्या बाबतीत ही रेषा आणखीन महत्त्वाची आहे. तर आता मी तुम्हाला अशा 3 साध्या सवयींबद्दल सांगते ज्या तुमच्या हृदयाला अधिक निरोगी आणि मजबूत बनवण्यास मदत करतील आणि त्यांना नित्यक्रमात आणून हृदयविकाराचा धोका मोठ्या प्रमाणात कमी केला जाऊ शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे दररोज किमान 30 मिनिटे चालणे.
दररोज चालल्याने रक्ताभिसरण आणि तुमचे चयापचय आरोग्य सुधारते. हा एक अतिशय शक्तिशाली उपचार आहे. त्यामुळे त्याची सवय लावा आणि दररोज किमान अर्धा तास चालत राहा. आणि हो, तुम्ही किती वेगाने चालता, किती वेगाने चालता किंवा तुम्ही किती धावता याने काही फरक पडत नाही. तुम्ही किती सातत्य बाळगता हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सातत्य ठेवा. थोडे चालावे, पण दररोज चालावे. दुसरा मार्ग म्हणजे तुमच्या अन्नातील मिठाचे प्रमाण कमी करणे आणि प्रक्रिया केलेले पदार्थ, डबाबंद वस्तू, साखरयुक्त पदार्थ आणि झटपट शिजायला तयार असलेल्या पदार्थांपासून दूर राहा. लक्षात ठेवा की कमी मीठ म्हणजे कमी रक्तदाब आणि कमी रक्तदाब म्हणजे हृदयावर कमी भार, जी निरोगी हृदयासाठी मूलभूत आवश्यकता आहे. तिसरी पायरी म्हणजे धूम्रपान आणि मद्यपान सोडणे. लक्षात ठेवा की तुमचे वय काहीही असो, या गोष्टी सोडून दिल्याने तुम्हाला फायदा होईल, कोणतीही हानी होणार नाही, कारण ते काहीही करत नाही, परंतु आतून ते आपल्या हृदयाला आजारी पाडत राहते. आणि होय, जर आपण औषधे घेत असाल तर आपल्या डॉक्टरांशी बोलल्याशिवाय कोणतेही औषध कधीही थांबवू नका आणि वर्षातून किमान एकदा स्वतःची हृदय तपासणी करा, जी आपले डॉक्टर सुचवू शकतात. त्या मित्रांनुसार आपण आज माझ्यासाठी एक लहानसे काम करा आणि या पायऱ्या लिहा आणि आपल्या फ्रीजवर, आपल्या बेडवर, साईड टेबलवर, आपल्या ऑफिस टेबलवर किंवा अशा कोणत्याही ठिकाणी चिकटवा जिथे आपण दररोज पाहता आणि म्हणा की मी तयार आहे. जर मला हृदयविकाराचा झटका आला असता तर मी मेलो नसतो. हे वचन आज स्वतःला द्या. तुमच्यापैकी किती जण टिपण्यांमध्ये मला पत्र लिहितील, मी तयार आहे. तसे मित्रांनो, तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असल्यास आमच्या आरोग्य मूल्यांक सेवा देखील आता ऑनलाईन आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, घंटा दाबा आणि हा व्हिडिओ तुमचे पालक, भावंड, नातेवाईक, कौटुंबिक गटांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकजण त्याचा लाभ घेऊ शकेल. केवळ ज्ञानच त्यांच्यापर्यंत पोचू शकते आणि जर यामुळे एक जीवही वाचला तर मला समजेल की माझी मेहनत यशस्वी झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, दररोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही नेहमी निरोगी राहू शकाल. धन्यवाद.